आज बघा वातावरण सगळं शांत आहे बघा. एक खोली पाडून झाली बघा. बघा ती चौकट तेवढी राहिली काढायची. आणि इकडून तुम्हाला सांगतो ट्रॅक्टर लावला. आता ही दगड पलीकडे नेऊन टाकायची ती. तुम्हाला सांगतो जोडीदार बोलवले तर ट्रॅक्टर खाली बसले. आता का म्हणा त्याला ही टाळून टाळून सगळं भागायला लागले म्हणून बसली ती आपली निवांत बघा ह्याच्या खाली. बघा ही आता ही सगळी त्यांनी दगड बिगडं साईडला काढली बघा. हे इकडं दगड साईडला काढली. तर ह्या दगडाचं फाउंडेशन बांधायचं आणि हे फाउंडेशनच्या लेवलनं पाडलंय. आता ह्याच्यावर कोबा मारायचा, ही माती धुवून काढायची आता ह्यानं प्रेशरनं मोटरनं. आणि ह्याच्यावर कोबा करून हिथनं आता इटच चालू करायचं. ही मधली पडदी आणि ती तो का ती त्या भीतीवर बांधलं होतं, ती भिंत तशीच ठेवायची. तुम्हाला सांगतो त्यात त्यातनं वर पण बांधकाम दोन इटच करायचं आहे. अजून हे पाडाच राहिले लय कुठं ना. सकाळ धरणं तो आता आंघोळ झाली, दोन वाजता आंघोळ केली, दोन वाजता आण खाल्लंय. सांगायचं काय सांगायचं या बघा ही टेलर लावला या सगळ्या दाराभोवतानी खिडकी काय करायचं म्हणून पलीकडे साईडला जरा टाकावं म्हणलं. म्हणून तुम्हाला सांगतो ट्रॅक्टरवाला बोललो, ट्रॅक्टरवाला निवांत कुशाल झोपलाय बघा. अगं आणते काय उन्हात काय येऊ नको इकडं, जा घरी ते गारेगारवाली तुझी जा. आण म्हणते गारेगारवाला बोलावा की. आता त्याला फोन केलाय बघा, अजून एकदा फोन करतो. अहो, ही फोन मला ही फोनच सुचू देत नाही काय बघा. हॅलो
हॅलो.
हा बोला की.
अहो काय निलेश भाऊ फोन उचलून झालाय.
अहो काय करायचं, इथं मांदाळ काम पडलंय. आता आंघोळ केली आहे, आता आण खाल्लंय पोटाला. काय सांगायचं तुम्हाला माझी कंडिशन.
अहो, तुमचं नाव अहो फेसबुकवर किती काय चाललंय, प्रेम महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय तुम्ही राव.
घातलाय बरं, आता काय करायचं पोटाला अन्न नाही माझ्या, घर पडायचं चालू आहे. मी तुम्हाला थोड्या वेळानं फोन करतो.
ते आपल्या जरा वाईस मसाला पाहिलं तर तुमचं नाव अहो मसूर झालंय राव.
व्हॉट्सअपला पत्ता टाका की मग.
टाकला की कसं कसं आहे मा- म्हणजे आपलं आग्र्याला पाठवायचं आपल्याला.
तो आग्र्याला नऊशे रुपये किलो आहे.
आणि जाग्यावर जाग्यावर
अर भूकंप झाला राव इकडं आमच्याकडं.
कधी?
अगं आता तुमचा फोन चालू आहे तोपर्यंत.
काय बोलताय बाबा?
काय करावं का, आकाशात धाडणारे वाजलं.
अरे देवा, काय तुमचं राव मा- महाराष्ट्रामध्ये तुमचं राव नाव कसं धुमाकूळ घातलाय तुम्ही राव.
घातलाय धुमाकूळ बरं, आता का करायचंय पोटाला अन्न नाही बघा देवा. आता आंघोळ करून आता चार घास खाल्ल्यात.
अहो बिझनेस आहे होत राहतं. तुमचं नाव व्हायला लागलं किती मार्केटमध्ये राव.
होय होय असू तर तुमच्या आशीर्वादानं तुमच्यासारखी प्रेमळ माणसं आहे ते आमच्या साथीला म्हणून व्हायला लागलंय.
नाही नाही अहो तुमचं नाव चांगलं चाललंय, तुम्ही करताय सगळं चांगलं करताय. बाबा जाणार जाणार जाऊ द्या, तुम्ही आपली क्वालिटी ठेवायची.
होय होय होय. नाही क्वालिटी एक नंबर आहे मसाल्याची, आप क्वालिटी बाबत नादच करायचं नाही.
हा दोन रुपये कमी भेटू द्या, पण नाव झालं की नाही लोक तुमच्याकडे काही दिवसांनी तुमच्या गावात तुमच्या गावात नाव होणार तुमचं.
होय होय आता काय नाही चांगलं चाललंय बघा. ती जरा घर जरा पाडून जरा बांधतोय, राहायची लय अवघड इचून इंगळ्या आणि मांदाळ निघा लागली त्या.
मध्ये घर बांधलं ना कुठं तुम्ही रानात
ती वरच्या शेतात बांधलंय, पर काय करायचं बरं. एक मिनिट, पोस्ट म्हणचा मला फोन येतो या येतो, चालू राहू दे. बरं झाला, कट झाला तोपर्यंत वेटिंग वर येत होता.
हा हा काय म्हटलं आपला मसाला राव तुमचं राव लय फेसबुकवर इंस्टावर धुळा पण धुळा चालला जी म्हणते पूनम ताई पूनम ताई गावठी पूनम ताई मसाला.
हाय आता पूनम ताईचं कष्ट आहे, तुमची साथ आहे, सगळ्याच्या आशीर्वादान होतंय.
नाही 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 तुमचा मसाला बिसाला पाहिजे क्वालिटी असल्याशिवाय लोक तुमच्या मागे लागायचे, फोनला फोन करते ते सांगा की.
ताजमहाल आम्हाला बघायचा म्हणा, ताजमहाल काय आहे बघायचं.
अहो आग्र्याला राहताय राव, ताजमहाल तर दाखवा आम्हाला एखादा.
अहो या की म्हटलं तुम्ही आता आलं येणार.
काय पैसा नाही खिशात, खिशातला पैसा झिरो झाला ना, आता काय येतोय निलेश भाऊ तिकडं.
अहो अहो, काय असं काय म्हणताय त्याचं काय फोनवर लावून देऊ एकदा तुमचा मसाला क्वालिटी येऊ द्या मला.
बर बर बर
काय तुमचं राव नाव झालं किती राव, या की तुमच्यासाठी आम्ही आग्र्यात आहे.
बर बर चालतंय. एका थोड्या वेळानं करता का जरा फोन, माझा थोडं हिडिओ चालू आहे.
बर बर चालतंय चालतंय ठीक.
आता ही आता ही मी बोललेलं तुमचं हिडिओ जातं, हिडिओत बघा युट्यूबला. आता
बर बर.
आता ही तुमचा आवाज जातो युट्यूबला. ठेवला बिचाऱ्याने, बिचार चांगलं बोलत होतं बरं का. फिरवत म्हणलं आग्रह, मग आता का करा लगानं भावानं होतं का नाही आज आपल्याला आम्हाला लगा होतं का नाही?
हो होतंय की.
आयला काय गडी गडी सावली. गाडी गारवाला बोलू का? गार थांबा, गाडी गारवाला बोलवतो. गडी गार करा लागते गडी आता तापून काय.
मागाचा कोण आहे दरघरावर
हा गाडी गारवाला तुमच्या शेजारचा जाईल का?
दर आता पारून लागलं असेल धड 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 धड.
येतो म्हणला होता, काय झालं कोणाला
मगाशी आमच्या तिथं आलत.
आलत का?
हम्म, मी आलो.
आ
आरडी डम्पिंग झाली का?
नाही.
आज लगा तुमच्या आशीर्वादानं माझा आज लगा वातावरण शांत आहे लगा.
लावायचं
गाडी गारवाला एक येत नाही लवकर.
ना, लय पडत पडते म्हणा ना आधी.
नरड्याला कोरड नव
ए, येऊ का घेऊन गावात नसती?
जायचं
उचलं ना गडी, फोन उचलं गडी संपली का पेटी कोणा आज.
संपलेली दिसते.
पाहिलं राव, लय बेकार होत.
अर मग आज जत्रा असणार होय
हा लय ऊन पडलंय बेकारा फाट.
मगाशी आमच्या घरापाशी होत.
कसं दिसतंय बघा आपलं घर, खोली कशी दिसते बघा. ही दगाड ही चार दिवस मायदाळ मायदाळ नेट आहे बघा. शाज लावलं शेट, डेअरिंग करून शाज लावले शेट, काय नाही. बायको मलाच म्हणते मला बेताय भाऊजाला भिवून राहावं लागतंय. उगा हाणला दगड बिगड म्हणजे का करायचंय. आणि त्याला का उन्हात जाऊ नको, येतोय गारे गारवाला लावतोय फोन. त्या आणटीला दम निघणार होतो का दरवाजा चौकडीतनं. हाय का सारखं जा जा यायला लागलाय बोलवलंय जा.
घर घराला सुटली चांगली.
चांगली सुकली आणि का करायचंय. अजून ही मध मधली पडदी पडायची आहे बघा. तुमच्याकडे आहे का नाही भावानं ऊन बिन? गारगारवाल्याला आज मस्त भाव लागा जत्रा झाली झाली दिसते बरं का. उचल ना बाबा.
हा?
अरे राव या गे माणसं थांबली ताटकाळून इथं.
ए आलो आलो जा.
ह्याच्यात आहे, वाडीत आहे खाली येतोय वर.
या की ते ट्रॅक्टर वालं आणि हे ड्रायव्हर या ते खाऊ द्या राव.
बर बर, आलो आलो आलो, येतोय दहा हा.
या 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 या. त्याला मुरकंड उठले हो. ए लागा उठायला गारेगारवाला बोलवलंय लागा.
डम्पिंग भरते जाऊ.
ए दोन दोन गारेगार खाऊ देतो या उठा उठा. पक्का हो का पक्का माणूस तर फोन आला इकडे मला.
Unknown caller.
हॅलो
हॅलो,
हा बोला.
नमस्कार भैया.
नमस्कार नमस्कार.
तो मसाला पूनम पूजा मसाला वो.
पूजा नाही पूनम मसाला, पूजा नाही पूनम पूनम.
हा, पूनम मसाला मला एक किलो पाहिजे होता हो.
होय होय व्हॉट्सअपला पत्ता टाका की.
बर बर, चालते चालते.
हा व्हॉट्सअपला पत्ता टाका.
बँगलोरमध्ये आहे हा, तामिळनाडूमध्ये.
होय होय नऊशे रुपये किलो पडतोय बाहेर, महाराष्ट्र आहे बाहेर, महाराष्ट्रात सातशे रुपये आहे.
बरं चालतंय, मला एक किलो पाहिजे होता.
हो चालतंय व्हॉट्सअपला पत्ता टाका, देतो पाठवून उद्या याला.
बर बर, चालतंय चालतंय, thank you.
Okay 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 धन्यवाद. असं येळभर माझं तोंड असते तोंड मला पाणी लागते दिवसाला, तुम्हाला सांगतो सात सात लिटर पाणी लागते. आलाच बघा फोन. हॅलो
हॅलो,
हा बोला की.
काय राव तुमचा फॅन आहे आम्ही आणि तुम्ही आमचा फोनच घेईनात.
अहो काय करायचं, एकटा माणूस कोणा कोणाला बोलणार दादा.
काय राव तुम्ही ते टाकलं ते आमच्या घरी तर तुमच्या घरी नाही का ते डागा करता भांडणं आमच्या घरी बी
अहो भांडणं येत, अहो असं बोलणं का, आज शांत आहे वातावरण जरा, नाही इथं बिडतील अजून, थांबा जरा.
असं आहे होय. आमच्या घरी तसंच झालंय चालू ते युट्यूबला तुमचं ते पाहून.
का करायचं प्रत्येक घरात असलं जाया, पण आम्ही आपलं आम्ही आपलं जे काय घडेल ती देतो फेकून लावला, तुम्ही आपलं तुमच्या घरातल्या घरात दडत या.
ते काय करते हा ते आमच्या घरात बी ते डाग डाग आता ते डाग झालेत नव्वद हजार रुपये.
का डागाला पेटवायचा डागाला इथं घर बीर बांधून पाणी बिनी माणसानं करा, डागाला का करायचं हो?
बघा ना ते तसलं झालं. मी म्हणलं आयला ह्यांना कालचे धरून फोन करतोय, म्हणलं काय निलेश भाऊ फोनच
नाही नाही ना का आमचं आमचं घर पाडायचं चालू आहे बघा. आता आंघोळ झाली, आता माझ्या पोटाला आण मिळलं या.
असं आहे का? आम्हाला तर अजून नाही, ते डागच चाललंय आमचे.
कुठनं बोलताय?
आम्ही इकडे कर्जत वरून नगर मध्ये.
आला अर्धा तिकडे नगरला आम्ही बुलेटवर
कवा
मागच्या आठवड्यात.
तुमचं तेव्हा आमचं काय कॉन्टॅक्टच नव्हता.
लय पड नको लय पड नको.
आता त्या दिवशी कॉन्टॅक्ट घेतलाय, ती नंबर बी असा सांगत होता की ते लेता लेता पुसायचा.
होय बर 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 चालतंय, ठेव का जरा गारेगार वाला यायला लागले, गारेगार खाऊन घेतो.
बर बर बर,
हा इथं ट्रॅक्टर बिक्टर लावलं इकडे भरायला हो मग.
चालन चालन
चालतंय चालतंय, घ्या उन्हाची काळजी.
चालन चालन.
याचं येळभर फोन लावा लागते, लय लांबड लावली का लय उशीर माणसं लांबड लावली म्हणून आठवून घ्यायला लागतं या. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत.